हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री गवळी स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आमच्या मुलांचा समर कॅम्प चालू आहे आणि हे बघा सगळे जमलेले आहेत. सगळे शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत म्हणून सगळेच मुलं घरी आलेले आहेत गावाला. म्हणजेच विलेज विलेज ब्लॉग आहे हा, विलेज व्हिडिओ आहे, म्हणजेच गावाकडचा आहे. त्यांची प्रार्थना चालू आहे बघा, योगा चालू आहे. खेळण्यापेक्षा त्यांचं चालू आहे, त्यांचं त्यांचंच समर कॅम्प घेता येते. लहानपण किती छान असतो ना, एकदम भारी, मज्जाच मज्जा असते. मग आम्ही गावात जायचं होतं म्हणून गावात जाण्यासाठी निघालो.
हे पण चाललेत मतदान करायला.
हे बघा, हे मला जोडीला आले होते चिल्लर पार्टी. आम्ही चाललो होतो गावात. हे बघा, मतदान होतं म्हणून गावात गेलो होतो मतदान करण्यासाठी. इथं चालू होतं मतदान. इथं हे माझ्या मोठ्या काकांचं दुकान आहे इथं. हा माझा भाचा आहे दिलीप. आम्ही मतदान करून आलो होतो. मग परत समर कॅम्प चालू झालं, यांचं लिंबू चम्मच गेम चालू झाले. तीन गट होते. फर्स्टमध्ये छोटे, मग सायली आणि साक्षी होते गेममध्ये. मग चालू झालं बुक बॅलन्स गेम. प्रांजल आणि राज राजेशमध्ये गेम चालू झाले. मग सायली आणि साक्षीमध्ये परत गेम चालू झालं बुक बॅलन्सचं. मग ताऊ आणि तेजश्रीमध्ये परत बुक बॅलन्स चालू झालं.